रवीश खोलीत येतो तेव्हा स्वाती न दिसल्यामुळे तो अस्वस्थ होतो. तो तिला शोधण्यासाठी बाहेर जात असताना स्वाती अचानक येते आणि रवीशला मिठी मारून रडू लागते. स्वातीला असे पाहून रवीश घाबरतो आणि तिला बोलतो, स्वाती, मी तुझ्यावर रागावलो नाहीये, कृपया रडणे थांबव. रवीशच्या समजवण्याने सुद्धा स्वातीचे रडणे थांबत नाही. रवीश स्वातीला स्वतःपासून वेगळे करतो आणि तिचा चेहरा आपल्या दोन्ही हाताच्या उंजळीत पकडून तिला प्रेमाने बोलतो, प्लीज रडणं बंद कर. तू अशी रडल्यामुळे मला अजिबात चांगलं वाटत नाही आहे. तुझ्या रडण्याचा आवाज ऐकून शिवू जागा होईल आणि तो विचार करेल की मी तुला ओरडत आहे. हे ऐकून स्वाती रडता रडता हसायला लागते. तो तिचे अश्रू पुसत म्हणतो, तू हसल्यावर जास्त छान दिसतेस. आता सांग, तू का रडत होतीस? स्वाती म्हणते, रवीशजी, मी तुमचे आणि शनायाचे बोलणे ऐकले आहे. रवीश स्वातीकडे पाहतो आणि म्हणतो, स्वाती, आधी माझे ऐक आणि मग कोणताही निर्णय घे. स्वाती रवीशला गप्प राहण्याचा इशारा करत म्हणते, मला जे ऐकायचे होते ते मी ऐकले आहे आणि मला समजले आहे. स्वाती रवीशच्या जवळ जाते. मला कल्पनाही नव्हती की तुमचाही एक भूतकाळ असू शकतो आणि तो आपला वर्तमान खराब करू शकतो. पण मला हे देखील कळले आहे की माझा नवरा माझ्यावर किती प्रेम करतो. स्वाती रवीशच्या डोळ्यात पाहत म्हणते, I love you रवीशजी, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. स्वाती रवीशला मिठी मारते. रवीशही तिला आपल्या मिठीत घट्ट पकडतो. स्वाती, मला वाटते की आपण शनायाचे आभार मानले पाहिजे, माहिती आहे का? का रवीशजी? कारण तिच्यामुळे तू आज तुझे प्रेम व्यक्त केलेस. स्वाती लाजते आणि रवीशच्या मिठीत लपते. दुसऱ्या दिवशी सकाळी शनाया तयार होऊन बाहेर येते. शनायाला पाहून स्वाती तिला विचारते, शनाया कशी आहेस? आधीपेक्षा खूप बरं वाटते आता मला, शनाया म्हणते. चला सगळ्यांसोबत नाश्ता करूया, स्वाती तिला म्हणते आणि डायनिंग टेबलवर बसवते. घरातले सगळे स्वातीकडे आश्चर्याने पाहत होते, पण रवी स्वातीकडे पाहून हसत होता. सगळे जेवायला टेबलावर बसतात, पण जेव्हा शनाया रवीशच्या शेजारच्या सीटवर बसणार असते तेवढा स्वाती तिला अडवते. शनाया, ती माझी जागा आहे आणि मी माझी जागा कोणालाही देत नाही. शनाया म्हणते, का तुझे नाव या ठिकाणी लिहिले आहे का? रवीशकडे पाहत हसून स्वाती बोलते, रवीशजीच्या शेजारी बसणे हा माझा अधिकार आहे, समजले? स्वाती रवीशच्या शेजारी बसते. ती प्रतीकला हातवारे करून विचारते, काम झाले की नाही? प्रतीक इशाऱ्याने सांगतो, झाले वहिनी. त्याचवेळी प्रतीकला कोणाचा तरी कॉल येतो. प्रतीक त्यांना म्हणतो, तुम्ही त्या माणसाला पकडलं? Thank you commissioner uncle. कमिशनरचे नाव ऐकून शनायाच्या हातातून चमचा खाली पडतो. सरोजजी म्हणतात, काय झालं प्रतीक, कोणाचा फोन होता? आई, कमिशनर अंकलचा फोन होता. काल रात्री शनायाचा ज्या गाडीने ॲक्सिडेंट झाला होता त्याचा नंबर वहिनीने बघितला होता आणि वहिनीने मला त्याच्याबद्दल जाणून घेण्यास सांगितले होते.
तो गाडीचा नंबर मी कमिशनर अंकलला दिला आणि त्या गाडीबद्दल शोध घ्यायला सांगितलं होतं. आत्ताच त्यांनी मला फोनवर सांगितलं की ती गाडी कुठल्या तरी निर्जन ठिकाणी सापडली आहे आणि लवकरच गाडीच्या मालकालाही पकडले जाईल. कमिशनर अंकल शनायाला पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार दाखल करायला सांगत आहेत. शनाया खूप घाबरते आणि म्हणते, याची काय गरज आहे? जे झाले ते झाले. मी सुरक्षित आहे हे माझ्यासाठी पुरेसे आहे. स्वाती म्हणते, असं कसं शनाया? तुमच्या सोबत एवढा मोठा अपघात झाला ज्यामध्ये तुमचा जीवही जाऊ शकत होता. तुम्ही तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जायला हवे. जर तू गेली नाहीस तर मी जाऊन रिपोर्ट दाखल करेल, कारण ॲक्सिडेंटच्या वेळेस मी तिथं उपस्थित होते. स्वातीचे बोलणे ऐकून शनाया घाबरते आणि तक्रार दाखल करण्यास नकार देते. स्वाती शनायाला म्हणते, मला माहीत आहे शनाया, तू का नकार देत आहेस, कारण हे सर्व तूच केले आहेस या घरात आणि रवीशजींच्या आयुष्यात पुन्हा येण्यासाठी. शनाया डोळे विस्फारून तिच्याकडे पाहते. काय झालं, धक्का बसला का हे ऐकून? काल रात्री मी तुझं आणि रवीशजींचं बोलणं ऐकलं होतं. रवीशजी निघून गेल्यानंतर तू कॉलवर ज्या व्यक्तीशी बोलत होतीस ते सगळं ऐकलं मी. तेव्हाच मला समजलं की हा ॲक्सिडंट एक नाटक होता. मला तुझं सगळं खोटं समजलं आहे आणि माझ्याकडे पुरावे देखील आहेत की तू स्वतःचा ॲक्सिडेंट घडवून आणला आहेस. जर तुला वाटते की आम्ही तुझी पोलिसात कंप्लेंट करावी नाही तर आमच्या आयुष्यातून निघून जा, नाहीतर तुला तुरुंगात जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. कळलं की नाही? शनाया रागाने तिथून निघून जाते. सरोजजी म्हणतात, मला वाटले नव्हते की शनाया आपल्याला इतक्या सहज सोडून जाईल. कुटुंबातील सर्व सदस्य हसायला लागतात. रवी स्वातीच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहत होता. रवीशला सर्वांसमोर स्वतःकडे असे पाहताना पाहून स्वातीला लाज वाटते आणि डोळे खाली करून ती पटकन तिच्या खोलीत जाते. काही वेळाने रवीशही स्वातीच्या मागे खोलीत येतो. स्वाती खिडकीकडे तोंड करून डोके टेकवून उभी होती. रवीश मागून येतो आणि स्वातीच्या कानात कुजबुजतो, तू तिथून अशी का निघून आलीस? स्वाती रवीशकडे वळून म्हणते, तुमच्यामुळे. रवीश न समजून स्वातीला विचारतो, माझ्यामुळे? ते कसे काय? आता हे पण मीच सांगू का? हो, तुला सांगावे लागेल की मी असं काय केलं की तू तिथून अशी निघून आलीस. तो तिला आपल्या दोन्ही हाताच्या घेऱ्यात पकडून म्हणतो, मी फक्त माझ्या सुंदर पत्नीकडे पाहत होतो, त्यात काही चुकीचे आहे का? मी असं कधी म्हटलं? पण स्वाती, मानलं तुला, मी कधीच विचार केला नव्हता की तू शनायाला असं हँडल करशील. स्वाती शून्यात पाहत म्हणते, मलाही माहीत नव्हते की मी शनायासोबत अशी वागेन, पण आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावण्याच्या भीतीने माझ्यात ही ताकद आली, कारण मी माझे हक्क कोणालाही हिसकावून घेऊ देणार नाही.
तुला असं बघून मला खूप आनंद होतोय स्वाती. तू नेहमी अशीच आनंदी राहा. रवीशजी, पण मला भीती वाटते परत काही अघटित घडू नये. शनाया तिच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी काही चुकीचं पाऊल उचलू नये. ती काही चुकीचं करू शकणार नाही. मी नेहमीच तुझ्यासोबत असेन. तू शनायाची अजिबात काळजी करू नकोस. असं बोलून रवीश स्वातीला मिठी मारतो. रवीशपासून दूर होत स्वाती म्हणते, आता सोडा मला आणि हॉस्पिटलला जा, उशीर झालाय. 10 वाजले आहेत. तुमचे पेशंट म्हणतील की डॉक्टर रवीश आजकाल खूप उशिरा येऊ लागले आहेत. आता त्यांना काय माहीत हा डॉक्टर रवीश आता कोणाचा तरी परमनंट पेशंट झाला आहे. स्वाती लाजत म्हणाली, तुम्ही पण ना काहीही बोलता. आता जा, उशीर होतोय तुम्हाला. रवीश स्वातीचा निरोप घेऊन हॉस्पिटलला जातो. स्वाती आज खूप आनंदी होती आणि तिचा आनंद तिच्या कामातून दिसून येत होता. ती गुणगुणत घरातील कामे करत होती आणि हे सरोजजींच्याही लक्षात आले होते. रवीश संध्याकाळी लवकर घरी येतो. घरात आल्यावर तो स्वातीला म्हणतो, स्वाती, तू आणि शिवांश तयार हो, आपल्याला कुठेतरी जायचे आहे. स्वाती घाबरून म्हणते, कुठे जाणार आहोत आपण? सगळं ठीक आहे ना? रवीश हसून म्हणतो, सगळं ठीक आहे, लवकर तयार हो, मी शिवांशला घेऊन येतो. स्वाती त्याला थांबवत म्हणते, पण रवीशजी, तुम्हाला एवढी घाई का आहे? सगळं खरंच ठीक आहे ना? हो गं, सगळं ठीक आहे, तू जा आणि तयार हो. तसंही लेडीजला तयार होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. रवीश हळूच म्हणाला, पण स्वातीला ते ऐकू जातं. ती म्हणते, काय बोललात तुम्ही? रवीश काहीच न बोलता खोलीतून बाहेर पडतो. तो आईच्या खोलीत जातो. आई, शिव तुझ्यासोबत आहे का? सरोजी म्हणतात, शिव माझ्यासोबत नाही, तो रियासोबत गेला आहे. ते कधी परत येतील हे माहीत नाही. काही काम होतं का? रवीश संकोचून म्हणाला, आई, ते मला आज स्वाती आणि शिवांशला बाहेर घेऊन जायचे होते म्हणून विचारत आहे. सरोजी म्हणतात, एक काम करा, आज तुम्ही दोघेच जाऊन या. शिवला नंतर कधी घेऊन जाल. आणि शिवची अजिबात काळजी करू नका, मी सांभाळेल त्याला. आता जा तुम्ही. स्वाती तयार होते आणि खोलीतून बाहेर येते. रवीश तिला म्हणतो, 10 मिनिटं थांब, मी लगेच तयार होऊन येतो. काही वेळाने रवीश काळ्या रंगाची पॅन्ट आणि निळा शर्ट घालतो आणि केस व्यवस्थित सेट करतो. त्यात तो खूप जास्त हँडसम दिसत होता. स्वाती फक्त त्याच्याकडे पाहत होती. रवीश हसत हसत स्वातीच्या जवळ येतो. चलायचं का? उशीर होतोय. पण शिवांश? शिवांश रियासोबत गेला आहे. त्याला घरी यायला उशीर होईल. आई घेईल त्याची काळजी. चला जाऊया. असे म्हणत रवीशने आपला हात पुढे केला. तीही विश्वासाने आपला हात त्याच्या हातात देते. गाडीजवळ पोहोचताच रवीशने स्वातीसाठी गाडीचा दरवाजा उघडला. स्वातीला बसवल्यानंतर तो येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला.
गाडी स्टार्ट केली आणि थेट महादेव घाटावर ते पोहोचले. महादेवाच्या मंदिरात पोहोचल्यानंतर स्वाती खुश झाली. त्यांनी जवळच्या दुकानातून पूजेचे साहित्य घेतले. दोघेही एकत्र मंदिरात गेले आणि महादेवाला नमस्कार केला. मंदिरात पूजा केल्यानंतर दोघेही नदीच्या काठावर काही वेळ जाऊन बसतात. संध्याकाळची वेळ होती. निसर्ग आपली रंगसंगती खुलवत होता. आकाशात केशरी गुलाबी रंगाची उधळण, झाडावरून अलगद वाहणारा वारा, पक्ष्यांचे मधुर आवाज आणि त्या शांततेत एक अवर्णनीय जादू होती. नदीच्या काठावर एकत्र बसले होते स्वाती आणि रवीश. स्वाती निसर्गात हरवून गेली होती. दूरवर दिसणारी नदी, सूर्याच्या किरणांनी सोनेरी झालेली झाडं आणि गार वाऱ्यात नाचणारी पाने. तिच्या डोळ्यात हे सौंदर्य साठत होतं. तिच्या चेहऱ्यावर एक शांत निर्मळ हसू उमटलं होतं, अगदी निसर्गाशी एकरूप झाल्यासारखं. पण रवीश, तो मात्र त्या निसर्गाकडे नव्हे तर स्वातीकडे पाहत होता. तिच्या केसांमध्ये मोकळा वारा अलगद खेळत होता. गालावर येणारी बट तिच्या सौंदर्याला आणखी खुलवत होती. त्याच्या नजरेत प्रेम होतं, कौतुक होतं आणि एक अशांत शांतता होती. स्वातीचं लक्ष रवीशकडे जातं. काय झालं? असे का बघताय? स्वाती हळूच विचारते. तिच्या डोळ्यात शरमलेली चमक होती. रवीश हलकेच तिचा हात हातात घेतो. तिच्या डोळ्यात खोल पाहतो आणि म्हणतो, तू निसर्ग बघतेस आणि मी माझा संपूर्ण विश्व. तू भेटलीस आणि माझं आयुष्य निसर्गासारखं सुंदर, शांत आणि पूर्ण झालं. स्वातीचं हसू अजून खुलतं. त्या दोघांच्या हृदयात एक अनामिक स्पंदन होतं. त्या क्षणी नुसतं प्रेम नव्हतं, तर आयुष्यभराची साथ. साक्षात जणू निसर्गच त्यांना आशीर्वाद देत होता. सूर्य मावळत असताना एक प्रेमकथा अजून घट्ट होत होती, स्वाती आणि रवीश यांच्या प्रेमाची. मग स्वाती उठते आणि त्याला म्हणते, चला आता जाऊया, अंधार पडत आहे, आपल्याला आता निघायला हवे. दोघे तिथून निघतात. गाडी चालवता चालवता ते शहराच्या बाहेर येतात. शहर सोडल्यानंतर जंगल दिसू लागते. निर्जन रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला उंच दाट झाडे. स्वाती ते जंगल पाहून रवीशकडे घाबरून पाहते. तो शांतपणे गाडी चालवत असतो. स्वाती रवीशचा हात धरून आजूबाजूच्या निर्जन रस्त्याकडे पाहते. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, घाबरू नको स्वाती, आपण सुरक्षित ठिकाणी जात आहोत. असं म्हणत रवीशने गाडी काही अंतरावर थांबवली. रवीश आधी गाडीतून उतरतो. स्वातीच्या बाजूने दार उघडतो आणि स्वातीकडे हात पुढे करतो. ती रवीशचा हात धरून गाडीतून बाहेर येते. थोडे अंतर चालल्यानंतर स्वातीला अनेक दिव्यांनी सजलेला एक बोर्ड दिसतो. ते पाहून स्वाती आनंदी होते. तो एक ढाबा होता. दोघेही ढाब्याबाहेर असलेल्या खाटेवर बसतात. काही वेळाने एक मुलगा त्यांची ऑर्डर घेण्यासाठी येतो. रवी स्वातीला जेवण ऑर्डर करायला सांगतो. स्वाती कोणतेही आढेवेढे न घेता जेवणाची ऑर्डर देते. रवीश स्वातीला म्हणतो, तू एक गोष्ट ऑर्डर करायला विसरलीस.
तुम्ही गोड लोणच्याबद्दल बोलताय ना? पण मी ते विसरली नाही. इथे ते जेवणासोबत फ्री भेटतं. दोघेही एकमेकांकडे पाहून हसू लागतात. तेवढ्यात जेवण येतं. रवीश म्हणतो, चला जेवूया, खूप भूक लागली आहे. हो, आपल्याला इथून लवकर निघावं लागेल. बघा, हवामानही बदलत आहे. थंड वारा सुटलाय. काहीही होणार नाही स्वाती, अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना. त्याचंच तर टेन्शन आहे. स्वाती स्वतःशीच बोलते. तू काही बोललीस का? नाही तर, मी कुठे काय बोलली? रवीश आणि स्वाती जेवण संपवून तिथून निघत असतानाच पाऊस सुरू होतो. गाडीत बसेपर्यंत दोघेही भिजतात. गाडी हळू चालवत ते घरी पोचतात. कार पार्क करून दोघेही घरात येतात. सरोजी त्यांची वाट पाहत जागी असते. त्यांना बघताच ती म्हणते, ही वेळ आहे का तुमची घरी येण्याची? 12 वाजले आहेत, वरून तुम्ही पूर्णपणे भिजला आहात. असे बोलून सरोजजी मागे वळतात. रवीश काहीतरी बोलणार इतक्यात स्वाती त्याचा हात धरते आणि न बोलण्याचा इशारा करते. सरोजजी पुन्हा मागे वळतात. दोघेही गुन्हेगारासारखे डोके झुकवून थरथरत उभे असतात. सरोजजी म्हणतात, इतक्या वेळपासून इथे का उभे आहात? जा आणि कपडे बदला, नाहीतर तुम्हाला सर्दी होईल. तोपर्यंत मी तुम्हा दोघांसाठी काढा बनवून आणते. स्वाती खोलीत जाते, तिचे कपडे घेते आणि बाथरूममध्ये जाते. रवीशही चेंज करून घेतो. थोड्याच वेळात त्या दोघांसाठी काढा घेऊन येतात. दोघांना समोर बसवतात आणि त्यांना तो काढा प्यायला देत म्हणतात, आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही दोघेही विश्रांती घ्या. असे बोलून सरोजजी निघून जातात. सरोजजी गेल्यानंतर स्वाती रवीशशी बोलते. रवीशजी, आजचा दिवस खूप सुंदर आणि यादगार बनवल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला सांगू शकत नाही की मला किती आनंद होतोय. Thank you so much माझ्या आयुष्यात आनंद आणल्याबद्दल. Thank you तर मला म्हणायला पाहिजे माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. तू मला आणि माझ्या कुटुंबाला मनापासून स्वीकारलेस. आनंद काय असतो हे तर मी विसरलेच होते, पण आज तुमच्यामुळे मी पुन्हा एकदा ते आनंद अनुभवू शकले. कधीकधी मला भीती वाटते की हे कदाचित स्वप्न तर नाही ना, डोळे उघडताच तुटून जाईल. असे म्हणत स्वाती रवीशला मिठी मारते. हे स्वप्न नाहीये स्वाती, ही आपली आयुष्याची हकीकत आहे. मी तुला वचन देतो, परिस्थिती काहीही असो, तुझी साथ कधीच सोडणार नाही. तो हळूच तिचा हात आपल्या हातात घेतो. स्वाती, त्याचा आवाज मंद पण भरलेला असतो, आजपासून मी तुझा आहे आणि तू माझी. स्वाती तिची नजर खाली झुकवते, पण तिचा हात त्याच्या हातात घट्ट पकडलेला असतो. रवीश हळूच तिचा चेहरा आपल्या हातात घेतो आणि तिच्या कपाळावर एक शांत चुंबन घेतो. तो स्पर्श इतका हळवा असतो की स्वातीच्या अंगावर शहारा येतो. माझी प्रत्येक सकाळ तुझ्या चेहऱ्याने सुरू व्हावी असं वाटते, तो म्हणतो. स्वाती त्याच्याकडे पाहते. तिच्या तोंडातून शब्द निघत नाहीत, पण डोळ्यात सगळं स्पष्ट दिसतं.
प्रेम, विश्वास आणि एक नवीन सुरुवात स्वीकारण्याची तयारी. तो तिच्या केसातून बोटं फिरवतो आणि तिला हळूच जवळ ओढतो. त्यांचा श्वास एकमेकात मिसळतो. त्या क्षणात जिथे शब्दांची गरज उरली नव्हती, फक्त नजरेतून संवाद होत होता. त्याच्या मिठीत स्वाती स्वतःला संपूर्णपणे विसरते. त्यांचे ओठ हळूहळू एकत्र येतात. एक दीर्घ, सुसंस्कृत आणि प्रेमळ चुंबन. त्यात घाई नाही, फक्त भावना. आणि त्या भावना उघड्या वळणावर पोहोचल्या तरी त्या सौम्य आणि सुंदर राहतात. हळूहळू दोघेही एकमेकांच्या अधिक जवळ येतात. कपडे, शब्द आणि लाज सगळं मागे राहतं. फक्त दोन हृदय एका नात्याच्या नव्या प्रवासात हातात हात घेऊन पूर्ण विश्वासाने एकमेकात हरवलेली असतात. त्या रात्री चंद्राला साक्षी ठेवून त्यांच्या प्रेमाची सुरुवात होते, जिथे शरीराच्या पलीकडचं बंधन अधिक महत्त्वाचं ठरतं. स्वाती आणि रवीश प्रेमाच्या एका नवीन सुरुवातीसह त्यांच्या जीवन प्रवासात पुढे जातात. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.